अंजनगाव सुर्जी येथील पंचायत समिती समोर दिनांक एकवीस जुलैला विविध पक्ष व सामाजिक संघटनेच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. धरणे आंदोलनाच्या मुख्य मागण्यामध्ये सामान्य माणसाचे हक्क हिरावून घेणारे जनसुरक्षा विधेयक रद्द करा, घरकुल धारकांचे राहिलेल्या टप्प्यांचे पैसे तात्काळ जमा करा व अंजनगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्ते खराब असून ते त्वरित दुरुस्त करा, डीबीटी अंतर्गत रोजगार हमी योजनेमध्ये येणाऱ्या शेतकऱ्यांना फळबाग पिकाचे नुकसान भरपाई द्या व ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळांची अवस्था अतिशय दयनीय झाली असून त्याची दुरुस्ती करा, संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना राहिलेल्या सहा महिन्यांचे मानधन त्वरित द्या, घरकुल धारकांच्या रोजगार हमी योजनेअंतर्गत मस्टरचे पैसे तात्काळ द्या, यासह विविध मागण्या संदर्भात अंजनगाव पंचायत समिती समोर तहसील कार्यालयात विविध सामाजिक संघटना व पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रमेश सावळे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रमोद दाडू, संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते प्रेमकुमार बुके, मराठा सेवा संघाचे बाळासाहेब गोंडचोर, जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्ष सीमाताई बोके, जिजाऊ ब्रिगेडच्या तालुकाध्यक्ष सारिकाताई मानकर, सुषमा कोकाटे, ओबीसी बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रवीण पेटकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदीप येवले, माजी उपसभापती महेश खारोडे, बहुजन समाज पार्टीचे जिल्हा महासचिव मनोज मेढे, मनोहर बोरकर, समता सैनिक दलाचे प्राध्यापक संजय अभ्यंकर, अस्मिता अभ्यंकर, श्रीकांत पोटदुखे, प्रकारचे शिवा रोंगे, युवराज पवार, राजू कुरेशी, अजहर बेग, निखिल कोकाटे, विदर्भ बोबडे, सुधाकर खारोडे, विजय वानखडे, दादाभाऊ राऊत, किशोर सावळे यांच्यासह विविध पक्षांचे व सामाजिक संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन समता दैनिक दलाचे जिल्हा संघटक सिद्धार्थ सावळे यांनी केले.
अंजनगाव तालुक्यातील सर्व पुरोगामी विचाराचे राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांच्या वतीनं एक धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. अतिशय महत्त्वाचे मुद्दे घेऊन या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे. जनसुरक्षा विधेयक जे महाराष्ट्र सरकारनं नुकतंच लागू केलं त्या संदर्भात हे आंदोलन आहे आणि अंजनगाव तालुक्यातील जे अनेक महत्त्वाचे प्रश्न आहे, घरकुलाचे असतील, शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे, फळबागाच्या संदर्भातले हे काही मुद्दे घेऊन हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. तर सध्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या क्षेत्रातली परिस्थिती अत्यंत भीषण झालेली आहे. प्रत्येक प्रश्नासाठी जर जनतेला आंदोलन करावं लागत असेल, रस्त्यावर उतरावं लागत असेल, याचाच अर्थ असा आहे की सरकार जनतेचे कोणतेही प्रश्न सोडवण्यासाठी उत्सुक नाही, त्यांना जनतेशी काही घेणं देणं राहिलेलं नाही. आणि सध्या मागच्या ह्या पंधरा दिवसातल्या महाराष्ट्रातल्या अनेक घटना जरी आपण पाहिल्या तरी महाराष्ट्राची परिस्थिती अत्यंत बिकट, अत्यंत भीषण आणि वाईट झालेली आहे हे लक्षात येते. आणि म्हणून जनसुरक्षा विधेयकसुद्धा त्याच संदर्भात आहे की अशी परिस्थिती झाल्यानंतर जनता पेटून उठते, आंदोलनं, मोर्चे, निषेध करते.
आणि ह्या जनतेचा उद्रेक होऊ नये, जनतेच्या प्रश्नांना वाचा फुटू नये, त्याकरता सरकार आपल्या अधिकाराचा दुरुपयोग करून जनतेचा आवाज बंद करण्यासाठी आणि भारतीय संविधानानं जो अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला दिलेला आहे तो अधिकारच पूर्णपणे दडपून टाकण्यासाठी जनसुरक्षा विधेयक आहे. हे विधेयक अतिशय भयानक आहे. या विधेयकाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आम्हाला दिलेले सगळे मूलभूत अधिकार ठप्प केल्या जाईल. बोलण्याचा, लिहिण्याचा, फिरण्याचा, आपलं मत व्यक्त करण्याचा सगळे अधिकार ठप्प करण्यासाठी आणि जनतेचा आवाज जो सरकारच्या विरोधात वेळोवेळी उठतो तो दाबण्यासाठी हे जनसुरक्षा विधेयक आहे. आणि म्हणून त्याला विरोध करण्यासाठी आणि समाजामध्ये जनजागृती करण्यासाठी आम्ही सर्व पुरोगामी विचारधारेचे राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटना या ठिकाणी हे आंदोलन करीत आहोत.